पण आपल्या इकडे तपासण्या होतात असं कधी होतच नाही. असं ऐकलं जातं की फक्त तिथून हप्ते येतात, हप्ते घेण्यासाठी हे लोक करतात.
जेवण क्वालिटी आहे चांगली. थोडीशी सर्व्हिसला वेळ होतो एवढाच विषय आहे, पण बाकी स्वच्छता ते सगळे चांगले आहे. जेवण आहे चांगल्या क्वालिटीचं आणि आता गेल्या पेक्षा चांगली सर्व्हिस आता भेटत आहे.
म्हणजे हे सगळं श्रेय तुम्ही संजय गायकवाडांना देता?
होय, 100%. त्याचा इम्पॅक्ट पडलेला आहे.
इम्पॅक्ट आहे, इम्पॅक्ट आहे.
कोणीतरी जाणून करून देणं गरजेचं होतं. त्यांचा मार्ग कदाचित चुकीचा असेल, पण ह्याची जाणीव करून दिली एक गोष्ट योग्य झाली.
आता वाटत आहे, आता वाटते आम्ही चर्चा तीच करायलो की आता त्याला क्वालिटीमध्ये सुधार झाला.
आता ही क्वालिटी चांगली
थोडा गायकवाड साहेबाचा धन्यवाद मानायला काही हरकत नाही.
जनसामान्य सगळे महाराष्ट्रातून येतात, वेळोवेळी याला जेवण हे चांगल्या दर्जाचं मिळायला पाहिजे. आणि आज आता चांगल्या दर्जाचं आहे. आता आम्ही याला thank you म्हणतो बाबा, या जे आता इथं जी कॅन्टीन चालू त्याला पण आम्ही धन्यवाद देऊ.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या आठवड्यामध्ये आमदार निवासमध्ये असलेली जी कॅन्टीन आहे त्या ठिकाणी शिळं अन्न मिळाल्यामुळे आमदार संजय गायकवाड यांनी येथील कर्मचाऱ्याला मारहाण केली होती आणि त्यानंतर या कॅन्टीनमधील अन्नाचे नमुने घेऊन FDA कडनं कारवाई करण्यात आली होती. सदर कॅन्टीन निलंबित करण्यात आली होती. खरं तर 4 दिवसाच्या अंतरानंतर हीच ती आकाशवाणी आमदार निवास कॅन्टीन आहे. ही कॅन्टीनवरती FDA कडून कारवाई करण्यात आली होती आणि यांचा जो परवाना आहे, अजंता कॅटरर्स यांचा परवाना हा निलंबित करण्यात आला होता. ही कॅन्टीन पुन्हा एकदा आजपासून सुरू झाली आहे. नेमकं कॅन्टीनमध्ये आपण जाऊया आता आणि बघूया की येथे भोजनासाठी येणाऱ्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील लोकांसाठी कशा पद्धतीची व्यवस्था आहे. खरं तर निकृष्ट दर्जाचं अन्न मिळालं म्हणून आमदार संजय गायकवाड यांनी थेट येथील कर्मचाऱ्यावरती हात उचलला होता आणि हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलं होतं, कारण की तो जो व्हिडिओ होता त्या कर्मचाऱ्यावरती हात उचलण्याचा तो पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाला होता आणि त्यानंतर ही कॅन्टीन चर्चेत आली होती. खरं तर ज्या पद्धतीने अशा पद्धतीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर FDA कडनं इथे कर्मचारी आले आणि त्यांनी साधारणतः या ठिकाणी अन्नाचे नमुने घेतले, पदार्थांचे नमुने घेतले आणि त्यांना या ठिकाणच्या जेवणामधील काही त्रुटी आढळून आल्या आणि त्यानंतर त्यांनी निर्णय घेतला आणि सदर कॅन्टीनचा परवाना हा निलंबित करण्यात आला होता. खरं तर आता 4 दिवसानंतर पुन्हा एकदा आजपासनं ही कॅन्टीन सुरू झालेली आहे सकाळपासनं आणि अशी देखील माहिती समोर येत आहे की या कॅन्टीनचा परवाना ज्यांना होता अजंता केटर्स म्हणून त्यांनाच पुन्हा एकदा देण्यात आले, कारण की ज्यावेळेस या कॅन्टीनच्या अन्नाची तपासणी करण्यात आली, नमुने घेण्यात आले होते. क्या बताएंगे आप, ये कैंटीन कब से शुरू हो गई है?
आज से चालू हो गया.
अच्छा, कितने दिन तक बंद थी कैंटीन?
4 दिन.
क्या बोला गया आपको? क्योंकि 4 दिन
हम लोग को कुछ नहीं बोलेगा, अपन चालू करने के बोले चालू कर सर को मालूम रहेगा.
हाँ, अच्छा, फिर अच्छा, कुछ जो त्रुटियां निकाली गई थी अन्न में, जो खाद्य पदार्थ में, उसके बारे में आज जो खाना है वो ठीक तरीके से परोसा जा रहा है?
हाँ बराबर है एकदम, कुछ ये नहीं.
आपका नाम क्या और क्या आप कौन है यहाँ पे,
नहीं, मैं इधर सुपरवाइजर काम करता है, भास्कर शेट्टी.
क्या नाम है आपका? अच्छा, भास्कर शेट्टी. हे भास्कर शेट्टी ते सांगत होते की आम्हाला सांगितलं गेलं की आजपासून कॅन्टीन सुरू करा आणि त्याप्रमाणे आजपासून कॅन्टीन सुरू झाली आहे. खरं तर निकृष्ट दर्जाचं अन्न इथं मिळत असल्याच्या आरोपानंतरच Sanjay Gaikwad यांनी त्या कर्मचाऱ्यावर हात उचलला होता. निकृष्ट जेवण मिळत असल्याचा त्यांचा तो आरोप होता. तशा पद्धतीने व्हिडिओ हे विधानसभेमध्ये देखील दाखवले होते आणि विधानसभेमध्ये हा मुद्दा देखील उपस्थित केला होता. त्यामुळे अन्न औषधी विभागाच्या कर्मचाऱ्यांकडनं ह्या कॅन्टीनची अन्नातील नमुने घेण्यात आले. जेवणाचे अन्न म्हणजे डाळ असो, पोळी असो, चपाती असो, हे सगळ्यांचे नमुने त्यांनी घेतले. तब्बल 5-6 तास त्या दिवशी त्यांनी अन्न निरीक्षकांनी याची तपासणी केली, नमुने आणि त्यांनी असा निर्णय घेतला की यामध्ये काही त्रुटी ज्या आढळल्या त्या त्रुटींवरती त्यांनी या कॅन्टीनचा परवाना हा निलंबित केला होता. आजपासून हा जो ही कॅन्टीन आजपासून सुरू झाली आहे. तुम्ही आज थाळी घेतलेली आहे, कशी क्वालिटी थाळीची? आपण थेट इथं ज्या कॅन्टीनमध्ये जेवणासाठी जे आलेले आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. थाळी तुम्ही आज घेतलेली आहे, कशी वाटते थाळी तुम्हाला?
थाळी चांगली आहे, काय अडचण नाही, एक नंबर आहे.
चांगले आहे. आपल्या जेवणाची काय.
काय नाही, तसं काय नाही, अडचण वगैरे काय नाही.
तुम्ही कुठून आलात आहात आणि स्वच्छता विषयी काय सांगाल? स्वच्छता कशी नीटनेटका टापटीप?
स्वच्छता नीटनेटकी आहे आणि थाळी पण उत्कृष्ट पद्धतीने वाटते आम्हाला. आता जेणेकरून काल परवा जो काही प्रकार झाला त्या प्रकाराच्या आम्ही बऱ्याच वेळा येतो मंत्रालयात कामासंदर्भात, पण असा काही बदल आम्हाला जाणवला नाही. जेवण तर अगदी उत्कृष्ट आहे आणि नेहमी आम्ही इथं नाश्ता अल्पोपहार करतो.
बरं, इथं जे कर्मचारी तुम्हाला ज्यांनी थाळी आणली त्यांची बोलण्याची भाषा बदलली, कारण की असं सांगितलं जात होतं की त्यांची भाषा खूप रफ असायची आणि उद्धटपणे ते म्हणजे इथं जेवणासाठी जे येतात त्यांच्याशी बोलत होते. तशा पद्धतीचा तुम्हाला आज अनुभव आलाय का?
असा काही अनुभव आला नाही. थोड्याशा ऑर्डरला वेळ वगैरे होतो, परंतु समन चांगल्या पद्धतीने अगदी व्यवस्थित बोलतात, ते काही अडचण नाही. शांततेत म्हणजे अगदी चांगल्या पद्धतीने त्यांनी आम्हाला ऑर्डर वगैरे वेळेत दिली आणि बोलणं पण संयमाचं आहे, काय अडचण नाही.
भाऊ, तुम्ही कुठून आलात?
सांगलीहून.
बरं, काय अनुभव आहे तुमचा?
हो. आहे जेवण क्वालिटी आहे चांगली. थोडीशी सर्व्हिसला वेळ होतो एवढाच विषय आहे, पण बाकी स्वच्छता ते सगळे चांगले आहे. जेवण आहे चांगल्या क्वालिटीचं.
कारण की यापूर्वी या कॅन्टीनची म्हणजे ज्या पद्धतीने तक्रारी आल्या होत्या अनेक वेळा आणि इथं स्वच्छता नसेल, इथले कर्मचारी व्यवस्थित बोलत नाही, अशा पद्धतीने तक्रारी आलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने ज्या पद्धतीने आमदार संजय गायकवाड यांना अनुभव आला, त्यांनी थेट ऍक्शन घेतली होती आणि इथल्या कर्मचाऱ्यावर म्हणजे धावून फटके दिले होते आणि त्यानंतर आता हे स्वच्छता वगैरे या गोष्टींचा काही फरक जाणवला असं बोललं जातंय.
हो हो, 100% त्यांच्या कृतीमुळे काय होईना त्यांच्यामध्ये जागृती आलेली आहे आणि आता गेल्यापेक्षा चांगली सर्व्हिस आता भेटत आहे.
म्हणजे हे सगळं श्रेय तुम्ही संजय गायकवाड यांना देता?
होय, 100% त्यांचा इम्पॅक्ट पडलेला आहे.
इम्पॅक्ट आहे, इम्पॅक्ट आहे.
कोणीतरी जाणून करून देणं गरजेचं होतं. त्यांचा मार्ग कदाचित चुकीचा असेल, पण ह्याची जाणीव करून दिली एक गोष्ट योग्य झाली, त्यामुळे काही सुधारणा दिसत आहेत.
संजय गायकवाड यांनी जे फटके मारले त्याचं समर्थन तर कोणीच करत नाही, मात्र त्याचा निश्चितच इम्पॅक्ट आज या कॅन्टीन मध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आपण अजून काही जे जेवणासाठी बसले त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. जेवणाची क्वालिटी काय?
छान आहे, चांगली आहे.
बरं, किती वेळ लागतो किंवा कर्मचाऱ्यांकडनं बोलण्याची भाषा किंवा मराठी भाषेचा उल्लेख होत नाही, काय काय सांगाल यावर?
नाही, आहे व्यवस्थित आहे. कर्मचारी चांगले ट्रीट करतात, काय प्रॉब्लेम नाही.
कारण की 4 दिवसानंतर आज ही कॅन्टीन सुरू झाली आहे, कारण की निकृष्ट दर्जाचं म्हणजे अन्न दिलं जात होतं अशा पद्धतीचा हा, आणि त्यानंतर अन्न FDI कडनं परवाना रद्द करण्यात आला, पण आजपासून सुरू झाला. त्यांनी काही म्हणजे काही अटी घातल्या होत्या, त्या अटी त्यांनी पूर्ण केल्या, निकषात ते उतरले आणि त्यानंतर आजपासून कॅन्टीन सुरू झाली. काय परिणाम जाणवतोय जेवणात तुम्हाला?
नाही, मी फर्स्ट टाइमच जेवते, त्यामुळं मला तर आता छान वाटतंय जेवण चांगलं.
पहिला अनुभव कसा आहे तुमचा आजचा?
चांगलं आहे.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही कुठून आलात?
सोबतच आहे आम्ही. छान आहे जेवण. सध्या तर काही प्रॉब्लेम नाही वाटत आहे. आम्ही पण फर्स्ट टाइमच आलेलो आहे, त्यामुळे एवढं.
ठीक आहे, धन्यवाद. हे सगळ्यांच्या आज प्रतिक्रिया, कारण की आज पहिला दिवस असल्यामुळे कॅन्टीन मध्ये गर्दी कमी पाहायला मिळते आणि खरं तर ही अडचण अशी आहे की मंत्रालयाच्या अगदी समोर ही कॅन्टीन आहे, आमदार निवासस्थानी कॅन्टीन आहे आणि या ठिकाणी जर बघितलं असेल तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामधून जे येत असतात, आपले कामं घेऊन येतात, कोणी मंत्रालयात किंवा कोणी आता सध्या अधिवेशन सुरू आहे त्या अनुषंगाने मुंबईच्या दिशेने येत असतात आणि त्यांना जवळच अगदी मंत्रालयासमोर कॅन्टीन असल्यामुळे जेवणासाठी इथंच गर्दी केली जाते. तुम्ही कुठून आलात काका?
आम्ही परभणी. परभणी.
परभणी आलात.
हो.
काय कसं आहे जेवण?
आता आज जेवण चांगली क्वालिटी चांगली दिली आहे.
पहिली अशी नव्हती, पण आता
2 मिनिटं.
पहिली अशी होती आता
तुम्ही कितव्यांदा जेवताय या कॅन्टीन मध्ये? किती वर्षापासून?
इथं आले की मी 7-8 वर्षापासून जेवतो.
बर, या 7-8 वर्षामध्ये अशा पद्धतीची स्वच्छता, नीटनेटकेपणा, टापटीपणा तुम्हाला दिसला का यापूर्वी कधी?
आता वाटत आहे, आता वाटते आम्ही चर्चा तीच करायलो की आता त्याला क्वालिटीमध्ये सुधार झाला.
आता ही क्वालिटी चांगली आहे.
थोडा गायकवाड साहेबाचा धन्यवाद मानायला काही हरकत नाही.
तुमचं काय ना, तुम्ही कुठून आलात?
मी परभणीहून आलोय.
बर, काय फरक पडला जेवणामध्ये?
बदल बदल आहे. अजून तर सुरुवात केली नाही, पण पाहण्यावरूनच बदल वाटायला.
अच्छा,
हा. सगळ्या गोष्टीत बदल झालेला वाटायला.
मग एवढा अचानक बदल का करणे, म्हणजे काय अन्न औषध विभागाकडनं त्यांना तंबी दिल्यामुळे झालं की नेमकं कशामुळे झालं वाटतं तुम्हाला?
<laughs> आता ते गायकवाड साहेबाचे आशीर्वाद म्हणा.
गायकवाड साहेबांच्या आशीर्वादामुळे झालं. तुम्हाला काय वाटतं काका?
अन्न औषध प्रशासनानं वेळोवेळी जर दिलं तर आणखी याच्यात क्वालिटी चांगली होईल. याच्या अगोदर अन्न औषध प्रशासन येत नव्हतं, त्याच्यामुळेच ती वेळ आली नाही. आता आल्यामुळे वाढली, क्वालिटी वाढली आता. आणि वेळोवेळी हे जनसामान्य सगळे महाराष्ट्रातून येतात, वेळोवेळी याला जेवण हे चांगलं चांगल्या दर्जाचं मिळायला पाहिजे. आणि आज आता चांगल्या दर्जाचं आहे. आता आम्ही याला thank you म्हणू बाबा, या जे आता इथलची कॅन्टीन चालू त्याला पण आम्ही धन्यवाद देऊ. चांगलं जर जेवण असेल, याच्या अगोदरही क्वालिटी नव्हती, क्वालिटी चांगली आहे.
मला असं म्हणायचं की आता ज्यावेळेस कोणतं हॉटेल असो किंवा कोणतं जेवणाचं हॉटेल असो किंवा टपरी असो, त्या ठिकाणी अन्न आणि औषध विभागाकडनं तपासणी केली जाते. ती क्वालिटी त्यांनी जर मेंटेन ठेवली तर वारंवार तपासणी जर केली ही वेळ यांना आली नसती, म्हणजे संजय गायकवाड हात उचलण्याची गरज आली नसती, वेळ आली नसती. तर मग सरकारकडनं तुम्हाला काय अपेक्षा अजून?
हे अन्न व औषध प्रशासन एक त्याच्यासाठी जर नेमलेलं आहे आणि याच हॉटेलला नाही, प्रत्येक हॉटेलला त्यांनी गेलं पाहिजे, प्रत्येक हॉटेलची तपासणी केली पाहिजे. जर हॉटेलची तपासणी केली लोकांना चांगलं मिळेल. पण आपल्या इकडे तपासण्या होतात असं कधी होतच नाही. असं ऐकलं जातं की फक्त तिथून हप्ते येतात, हप्ते घेण्यासाठी लोक करतात आणि हप्त्यावर जर नाही केलं तर नक्कीच क्वालिटी चांगली येईल.
म्हणजे हप्तेखोरीमुळेच अन्नाची क्वालिटी जाते आणि ज्यांना अन्न खायचं असतं त्यांना निकृष्ट दर्जाचं अन्न घ्यावं लागतं, जास्त पैसे पण द्यावे लागतात.
नक्कीच जास्त एक तर पैसे द्यावे लागतात आणि निष्कृत दर्जाचं अन्न मिळते. आणि हे इथलंच नाही, जर प्रत्येक कॅन्टीनला जरी गेले तुम्ही, बाहेर ज्या हॉटेलला जरी गेले तुम्ही पहा सगळा घाण दर्जा मिळेल तुम्हाला. जर त्यांनी जर छापे मारली तर नक्की सुधारणा होईल.
बरं, दुसरी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, हे जी कॅन्टीन ज्यांना परवाना होता अजंता कॅटर्स, त्यांनाच परवाना होता, पुन्हा त्यांनाच देण्यात आलेले आहे.
तर ते परवान्याबद्दल तर आम्हाला माहीत नाही, आम्ही छोटे माणसं आहेत, त्याबद्दल तर आम्ही काही सांगू शकत नाही. आता इथलचं जे प्रशासन करील ते योग्य आहे, किंवा अन्न प्रशासन किंवा इथलच्या प्रशासनाने नक्कीच असा जर चांगलं राहिलं तर आम्हाला पण चांगलं वाटेल ना. आम्ही आता खेड्यातून येतो जेवायला, म्हणजे दुसरीकडे जेवायला मिळत नाही किंवा दुसरे महागडे हॉटेल आहे, इथं चांगल्या दर्जाचं जर अन्न भेटलं तर नक्कीच चांगलं होईल.
किती वर्षापासून तुम्ही आता या हॉटेलमध्ये, म्हणजे आमदार कॅन्टीन निवास
इथं कमीत कमी 8-10 वर्ष झाले आम्ही येत असतो. ज्यावेळेस काम पडते त्यावेळेस येत असतो आणि इथे जेवतो.
तिथल्या कर्मचाऱ्यांची बोलण्याची भाषा उद्धटपणे आज दिसते की तुम्हाला?
नाही, आज नाही, याच्या अगोदर आम्ही तेच बसल्या बसल्या तेच म्हणलं, बदल खूप झाला म्हणलं. इथं आल्याच्या नंतर बदल हे आम्हाला दिसला, आल्या आल्या जाणवला. आणि आता तुम्ही यायच्या अगोदर पण आम्ही म्हणलं की जेवायला आज चांगलं आलं. आणि हे कदाचित अन्न प्रशासन असेल किंवा गायकवाड साहेब असतील, वेळोवेळी जर यांनी जर तपासण्या केल्या असतात ही करायची वेळ आली नसती.
धन्यवाद. निश्चितच संजय गायकवाड यांनी जे येथील कॅन्टीनमध्ये जो कर्मचारी त्याच्यावरती हात उचलला, याला कोणी समर्थन करतच नाहीये. मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याकडे प्रत्येक शासनाने एक समित्या दिलेल्या किंवा एक प्रशासकीय कार्यालय विभाग दिलेला आहे, त्याच्यानुसार या कॅन्टीनच्या अन्नाचा दर्जा किंवा कॅन्टीनच्या अन्नाचे नमुन्याची तपासणी हे जर अन्न आणि औषध विभागाकडनं वेळेवर जर झालं असतं तर निकृष्ट दर्जाचं जेवण अन्न हे इथे येणाऱ्या लोकांना मिळालं नसतं. आणि तो जो द्वेष आहे, तो जो राग आहे, जे खराब अन्न, शिळं अन्न, निकृष्ट दर्जाचं अन्न जे संजय गायकवाड आमदार यांना जे मिळालं, हो त्याचा तो जो राग आहे तो त्यांच्या आवेशामधून बाहेर पडला आणि त्यांनी त्या कर्मचाऱ्याला मारलं आणि त्यामुळे पुढचे जे घडलं ते सगळं महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आणि मात्र त्याच्यात एक चांगली गोष्ट अशी झाली की या कॅन्टीनमध्ये आता चांगल्या दर्जाचं जेवण दिलं जातंय. आणि दुसरी गोष्ट, इथले जे कर्मचारी आहे त्यांची भाषा देखील मवाळ झाली आहे, नरमाईने बोलतायत आणि 8 ते 10 वर्षामध्ये अशा प्रकारचं अन्न आम्हाला मिळतंय या गायकवाडांच्या इम्पॅक्टमुळेच मिळतंय असं अनेकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता काही असो, मात्र जे जेवणासाठी इथे येतात त्यांना तृप्त होऊन जावं त्यांनी आणि चांगल्या प्रकारचं अन्न हे मिळत राहावं, जेवण मिळत राहावं, चांगल्या प्रकारे क्वालिटी असावं, निकृष्ट दर्जा पद्धतीचं अन्न यांना मिळू नये अशीच आपण अपेक्षा करूया. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.